नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Filmy Biography या यूट्यूब चॅनलवर. तर शिवा या मालिकेच्या पंधरा जानेवारीच्या भागामध्ये काय नवीन ट्विस्ट पाहायला मिळणार आहे ते पाहूया. शिवा मालिकेत सतत नवीन काहीतरी घडताना दिसत आहे. आता मालिकेत शिवा आशूमध्ये मोठे गैरसमज निर्माण झाले आहेत. आशूने कीर्तीने दाखवलेले शिवाविरुद्धचे खोटे पुरावे पाहून तिला घराबाहेर जायला सांगितले आहे. तेव्हापासून शिवा तिच्या माहेरी राहते आणि शिवा घरातून बाहेर गेल्यानंतर सीताई व कीर्ती आशूने दुसरं लग्न करावे यासाठी हट्ट करायला दिसतात. त्यांनी दुसरे नेहाबरोबरचे लग्नही ठरवलेले असते. नेहाने शिवाच्या सांगण्यावरून या लग्नाला होकार दिला आहे. आशूने मात्र या लग्नाला अद्याप होकार दिलेला नाही. आता नेहा व शिवाने आशूची नाराजी दूर करण्यासाठी एक प्लॅन केला आहे. त्यानुसार शिवा आशूला लग्नाला होकार दे असं सांगत असल्याचं पाहायला मिळत आहे. तर प्रेक्षकांनो, झी मराठी वाहिनीने सोशल मीडियावर शिवा मालिकेचा एक मोठा प्रोमो शेअर केला आहे. या प्रोमोमध्ये नेहा शिवाला सांगते की शिवाला सांगते की आशूच्या मनात अजूनही तुझ्याबद्दल प्रेम आहे, पण तो तुझ्यावर नाराज आहे. आपल्या काहीही करून त्यांना मन वळवायचं पाहिजे. शिवा तिला म्हणतो, माझ्याकडे भारी आयडिया आहे. प्रोमोमध्ये पुढे पाहायला मिळते की शिवा व आशू समोरासमोर आले आहेत. आशू शिवाला म्हणते, हे काय झाले आहे शि शिवा, तुला ना भीती वाटते की मी तिला होकार देईन? त्यावर शिवा त्याला म्हणते, तू दे होकार, मला तेच हवंय. आशू तिला म्हणतो, हे बघ शिवा, तू पस्तावशील. शिवा म्हणते, हो दे ना होकार, ते लग्न करून सुद्धा पस्तावले आहे. आशू गाडीत बस तिला म्हणतो, आता दाखवतोच तुला. शिवा त्याला म्हणते, जा रे जा, असं म्हणताना दिसत आहे. आशू तेथून निघून गेल्यानंतर ती त्याच्यावर हसताना दिसत आहे. तर प्रेक्षकांनो, यापुढील भागामध्ये काय होणार आहे हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग आहे. हे पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला शिवा या मालिकेतील पुढील अपडेट्स सर्वात अगोदर पाहता येईल. तोपर्यंत पाहत रहा Filmy Biography YouTube channel. धन्यवाद.